सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज, जागर जनस्थान.
आज राज्यात गावोगावी पिण्याच्या पाण्याची टंचाई भासते. त्याप्रमाणे सुरपाण गावातील महिला भगिनींचे पाण्यासाठी खूपच हाल होत आहे. या गोष्टीची दखल घेऊन सन्मान फाउंडेशन मार्फत सुरपाण गावातील तरुणांनी एकत्र येऊन यावर उपाययोजना म्हणून मोफत पाणीपुरवठा करून महिलांना थोड्या का होईना प्रमाणात दिलासा देण्याचा प्रयत्न केला आहे. या दुष्काळग्रस्त वर्षामध्ये आपल्या गावातील महिला भगिनींचे पाण्यासाठी खूप हाल होत असल्यामुळे सन्मान फाउंडेशन मार्फत तरुण मित्र मंडळ सुरपाण यांच्याकडून मोफत पाणीपुरवठा आजपासून करण्याचं ठरवण्यात आलं आहे. तरी गावातील सर्व ज्येष्ठ मंडळी, महिला मंडळी, तरुण मित्र मंडळींनी संध्याकाळी 7 वाजेला सुरपाणेश्वर महादेव मंदिराजवळ या सत्कार्याचा शुभारंभ करण्यासाठी तसेच मंदिराजवळ राहणाऱ्या लोकांनी पाण्याचा लाभ घेण्यासाठी यावे अशी विनंती सन्मान फाउंडेशनतर्फे करण्यात आली आहे. जागर जनस्थानसाठी ब्युरो रिपोर्ट, nashik.